तर इथं घेतल्यात बघा भरपूर अशा भाज्या आणि आपण करणार आहे मस्त असं व्हेजिटेबल सूप. तर नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे अगदी पौष्टिक असं नाचणीचं सूप. आणि नाचणी सत्व मी कसं करायचं घरी ते तुम्हाला माझ्या एका व्हिडिओमध्ये दाखवले, ते तुम्ही जाऊन नक्की चेक करा. आणि हे जे नाचणी सत्व आहे ना, आपण नाचणी सत्व तयार करून याचं सूप बनवलेले आणि हे सूप आहे ना अगदी पौष्टिक आहे. यामध्ये ना आपण भरपूर भाज्यांचा समावेश केलेला आहे आणि ज्या भाज्या घरामध्ये किंवा थंडीमध्ये ज्या उपलब्ध असतात ना त्याच भाज्या घेतलेल्या आहेत मी. एखादी भाजी जर तुमच्याकडे नसेल ती स्किप केली तरी हरकत नाही आहे. आता बघा इथं घेतलं आहे मी 1 कप, म्हणजे आपली जी रेग्युलर वाटी असते ना तीच वाटी घेतलेली आहे मी. आणि इथं 1 कप घेतले हे नाचणी सत्व. तुम्हाला आहे ना बाजारामध्ये बघा नाचणी सत्वसुद्धा भेटून जाईल, त्याचं जरी केले ना तरी हरकत नाही आहे, पण अगदी दाटसर होतं. यामध्ये ना आपल्याला कॉर्नफ्लॉवरचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आणि हे नाचणी सत्व आहे ना एका मी बाउलमध्ये काढलेले आणि यामध्ये ना पाणी घातलेले आणि अगदी पातळसर याची स्लरी करून घ्यायची आपल्याला. आता यामध्ये पाणी किती घालायचं हे प्रत्येकाचा प्रश्न असेल तर बघा जितकं पातळ करता येईल ना तितकं पातळ करा, म्हणजे असं नाही की हांडाभर त्याच्यामध्ये पाणी वता. जर एक वाटी असेल ना नाचणी तर त्याच्यामध्ये ना एक ग्लास पाणी वतायचे. तर बघा इथं मी आहे ना 1 ग्लास पाणी वतलेले, तर हा छोटा ग्लास घेतलेला आहे मी. आता इथं पॅन ठेवला आहे आणि या पॅनमध्ये घालायचं आपल्याला फक्त 1 चमचा तेल आणि यामध्ये घालायचे आपल्याला बारीक चिरलेला लसूण. तर हो, लसूण बघा, लसूण आलं हे ना थंडीमध्ये घशासाठी सर्दीसाठी खूप उपयोग. आणि या इथं ना आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे फक्त ना आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. तर फक्त कच्चेपणा काढायचा आपल्याला यामध्ये, अगदी जास्त आहे ना ओव्हरकुक करायचं नाही, करपू द्यायचं नाही. आता इथं बघा मी घेतले कोबी घेतलाय, गाजर घेतले आणि कांद्याची पात घेतली आहे. आणि यामध्ये ना थोडीशी मी लसणाची पातसुद्धा घातली आहे, कारण माझ्याकडे होती म्हणून घातलेली. आता ही आहे ना आपल्याला चांगल्या हाय फ्लेमवर फास्ट गॅसवर परतून घ्यायचे. यामध्ये ना मी फ्रोझन स्वीट कॉर्नसुद्धा घातलेले आहेत. आता तुमच्याकडं स्वीट कॉर्न नसेल, नाही घातलं हरकत नाही, त्याऐवजी ना तुम्ही आपल्या मेथीच्या काड्यात ना त्यासुद्धा घालू शकता. आणि थंडीमध्ये ना तसंही बघा कुणाची कंबर दुखते, सांधेवात, यासाठी ना मेथी खूप उपयोगी आहे. तर तुम्ही यामध्ये मेथी घालू शकता किंवा कोथिंबीरीच्या काड्या घालू शकता किंवा फ्लावरचे जे जाड जाड कण असतात ना ते सुद्धा घालू शकता. आता इथं मी मीठ घातलेले आणि ह्या भाज्यात ना आपल्याला फास्ट गॅसवर परतून घ्यायच्यात, थोड्याशा कुक करून घ्यायच्यात. तर बघा मी अगदी न थांबता चांगलं असं परतून परतून घेते. जितक्या परतात या भाज्या परतून घेताना तितकाच फ्लेवर येणार आपल्या सूपला आहे ना चांगला येतो, वास चांगला येतो. आता इथं ना मी 1.5 तांब्या म्हणजे ना छोटा तांब्या आहे तो पाणी घेतलेले, तर अर्धा लिटरच्या आसपास इथं पाणी घेतलेलं आहे बघा मी तांब्याने तुम्हाला दाखवते मी. आणि त्यातलं थोडंसं पाणी ठेवलं आहे कारण माझं जे पॅन आहे ना तो जास्त मोठा आहे म्हणून त्यातलं थोडंसं पाणी ठेवलं आहे, कारण यामध्ये आपल्याला स्लरीसुद्धा टाकायची आहे. आता याला उकळी येऊन द्यायची आहे चांगली. उकळी आल्यानंतर आहे ना यामध्ये घालायचे 1 चमचा मिरेपूड. तर यामध्ये ना तुम्ही थोडीशी आहे ना सुंठपूडसुद्धा बघा घालू शकता. आता जी स्लरी केलेली ना आपण ती स्लरी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि एकदम नाही घालायची, थोडंसं आहे ना हलवत हलवतच आपल्याला ही स्लरी घालून घ्यायची आहे. आणि ही स्लरी घातल्यानंतर बघा अगदी दाटसर अशी व्हायला सुरुवात होते. पण आपल्याला हे सूप आहे ना अगदीच घट्टसर करायचं नाही आहे, थोडं सुसू सूप बघा पातळसर असले ना तर प्यायला मजा येते आणि घशाला सुद्धा चांगला शेक मिळत जातो. आणि यामध्ये आपण मिरेपूड घातलेली आहे ना त्यांनी आहे ना थंडीमध्ये बघा व्हायरल इन्फेक्शन होत असतात, त्यासाठी आहे ना तुम्ही थोडासा आराम मिळतो हे सूप पिल्यानंतर. तर तुम्ही याऐवजी आहे ना तुमच्याकडं कोणतं सूप करतात किंवा असं सूप करतात का ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा, कारण आहे ना अगदी सोप्या पद्धतीने इथं मी हे नाचणीचं सूप दाखवलेलं आहे. आता याला ना एक उकळी काढून घ्यायची आहे आणि बघा जसं जसं हे ना उकळतं ना जसं जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंत बघा अगदी पातळसर दिसतं, पण जसं जसं थंड होतं ना तसं तसं अगदी दाटसर होत जातं. आता यामध्ये ना मी घातला लिंबाचा रस, तर तुम्ही आहे ना सिरकासुद्धा घालू शकता किंवा सिरका म्हणजे काय तर आपलं व्हाईट विनेगर आहे ना ते सुद्धा घालू शकता, थोडासा आंबूट वास येतो म्हणून. आणि बघा आपण बाहेर जेव्हा सूप पितो त्याला थोडासा आंबूसच असा वास येतो. तर बघा आपलं हे सूप आहे ना चांगलं असं दाटसर झालेलं आहे आणि हे एखाद दुसरा मिनिट चांगलं असं शिजवून घेणार आहे मी. आणि आता इथं काढले मी एका बाउलमध्ये, यामध्ये घालायचे आपल्याला कांद्याची पात किंवा लसणाची पात, थोडीशी आहे ना चिली फ्लेक्स घालणार आहे मी. आणि इथं ना माझ्या हाताला थोडंसं लागलं आहे बघा, असंच गॅसच्या पुढं काम करताना लागले. आणि इथं मी आहे ना थोडंसं मिक्स हर्ब्स घालणार आहे. मिक्स हर्ब्स आहेत ना बघा सूपमध्ये खूप छान लागतो. तर या पद्धतीने एकदा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग अगदी झटपट आणि फटाफट रेसिपी कशा करायच्या आणि तीही अगदी गावरान पद्धतीने, सोप्या पद्धतीने.
तर आमच्या इथं गावाला ना तर अशाच बघा अगदी आता मी जे केलं आहे ना ते केले नाचणीचंच सूप. आमच्या इथं बाजरीचं सूपसुद्धा करतात आणि ते सुद्धा मी तुम्हाला.